आज आम्ही संध्याकाळी वडापाव विकणार आहे. यातून बघूया आपण किती पैसे कमवू शकतो. संध्याकाळी चार वाजता आम्ही वडापाव बनवायला चालू केलं. सुरुवात बघून आणि शिकून केली आणि गरमागरम वडापाव बनवून एक एक कस्टमर यायला पण सुरुवात झाली. एक वडापाव आमचा दहा रुपयाला होता आणि आता हात बसायला पण लागला होता. संध्याकाळची वेळ असल्यामुळे भरपूर कस्टमर वडापाव खाण्यासाठी आले होते. कोणी इथंच उभं राहून वडापाव खात होतं तर कोणी पार्सल घेऊन जात होतं. सहा वाजेपर्यंत आमचे सहाशे पेक्षा जास्त वडापाव विकले होते. कंटिन्युअसली कस्टमरची गर्दी होती. एकीकडे वडापाव तळणं चालू होतं तर एकीकडे कस्टमरला देणं चालू होतं. सतत हेच चालू होतं. नऊ वाजेपर्यंत आमचं सर्व मटेरियल संपलं आणि आम्ही सामान आवरण्यास सुरुवात केली. आज आम्ही टोटल नऊ वाजेपर्यंत चौदाशे साठ वडापाव विकले. या हिशोबाने आमचा धंदा आला होता चौदा हजार सहाशे रुपये. कामगारांचा खर्च आणि मटेरियल कॉस्ट आणि भाडे धरून आम्हाला सहा हजार आठशे रुपये खर्च आला. म्हणजे या हिशोबाने आम्हाला आज वडापाव विकून सात हजार आठशे रुपयाचा प्रॉफिट झाला. आमचा हा बिझनेस एक्सपेरिमेंट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे नवनवीन एक्सपेरिमेंट बघण्यासाठी आपल्या पेजला आत्ताच Follow करून ठेवा.